स्वामी सेवा tours मध्ये. आणि ह्या 2 दिवसांच्या ट्रिप मध्ये सांगायचं झालं तरी खूपच छान होती. आयोजन, नियोजन, जेवणाचं.
खरंच ही ट्रिप खूप छान होती, मेमोराईज होती आणि अशाच पुढे अजून ट्रिप्स आयोजन करा जेणेकरून आम्ही परत येऊ. वृद्धांची पण व्यवस्थित तुम्ही काळजी घेतली, कारण
स्मरणीय आणि खूप सुंदर असं तुम्ही ट्रॅव्हलिंग आणि आयोजन केलं आणि जेवणाचं पण खूप सुंदर, राहण्याची सोय खूप छान होती, एंटरटेनमेंट पण खूप छान केलं, खूप मजा आली असा ट्रॅव्हलिंग.
मला पण खूप छान वाटलं या प्रवासामध्ये आणि दर्शन खूप छान झालं. सगळ्याच ठिकाणी व्यवस्थित दर्शन मिळालं आणि बसमध्ये इतकी एन्जॉय केलं ना मस्त. आज मी पहिल्यांदा बघितलं सगळं, जसं लहानपणी पिकनिकमध्ये बघत होते त्या टाईपमध्ये सगळं छान एन्जॉय केलं, खूप छान वाटलं.
मी RN Patil आहे. मी डोंबिवलीमधून आलेलो आहे आणि माझी मिसेस शोभा पाटील आहे. आम्ही दोघं एकत्र आलेलो आहे आणि छान आहे, मतलब एन्जॉय आमची झालेली आहे. देवाची मतलब दर्शन वगैरे झालेलं आहे. आम्हाला चांगलं वाटतं आणि ट्रिप बी चांगलं काढलेलं आहे पाटलाने. आम्हाला म्हणजे चांगल्या प्रकारे आम्हाला सुविधा मिळालेली आहे. तसं काय काही.
बसमध्ये पण फार एन्जॉय केलं आम्ही सगळ्यांनी आणि जेवण वगैरे पण छान.
एन्जॉय केला, देवदर्शन पण मस्त झाले. कधी नव्हते तुम्ही सगळ्यांच्या पुढ्यात गाणं गायलं, ते खूप मस्त मजा आली त्याच्यासाठी. Thank you.
Shri Swami Samarth. सर्व स्वामी भक्तांना, स्वामी भक्त हो, akkalkot, तुळजापूर, गाणगापूर, पंढरपूरची आपली ट्रिप कशी असते या बाबतीत आज मी तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ यामध्ये दाखवणार आहे. आपल्या आता 2 बसेस जात आहेत, एक आहे 40 सीटर आणि एक आहे 50 सीटर. आणि आता आम्ही पूजा केलेला आहे आणि आता निघालेलो आहोत आम्ही akkalkotला. आपलं नियोजन कसं असतं आणि आपली ट्रिप कशी असते या संपूर्ण हा व्हिडिओ तुम्हाला हा माहिती देणार आहे. तर आपण जाऊया आता आपल्या ट्रिपला. आता वाजलेले आहेत 2 आणि 2 वाजता आता मी पूजा केलेली आहे आणि 2 वाजता करेक्ट आपली गाडी बदलापूरहून सुटते. 2ला अजून 5 मिनिट कमी आहेत, पण 2ला करेक्ट आपली गाडी बदलापूरहून सुटते. त्यानंतर आपण हळूहळू जे काही 4 स्टॉप आपले नेमले आहेत ते स्टॉपवरून आपण गाडी घेऊन जातो पुढे. तर चला जाऊ. समर्थ सर्व स्वामी भक्तांना, स्वामी भक्त हो, आज आपली गाडी 2 गाड्या 15 ऑगस्टला akkalkot श्री स्वामी समर्थ, त्यानंतर akkalkot तुळजापूर गाणगापूर पंढरपूरची ट्रिप करत आहेत. तर हीच ती बस आहे जी पहिली बस आहे आणि त्यानंतर दुसरी ती एक बस आमच्या akkalkotला आता जाणार आहे. तर चला आपण जाऊया, पूजा करणं चालू आहे. सर्वप्रथम आम्ही बसची पूजा करतो. पूजा केल्यानंतर बदलापूरवरून दुपारी 2 वाजता गाडी सुटते. जयघोष, श्री स्वामी समर्थ महाराजांचा जयघोष, तुळजाभवानी माताचं जयघोष, त्यानंतर विठुरायाचा जयघोष आणि गाणगापूर दत्त श्री गुरुदेव दत्त याचा नारा करत आम्ही पूजा केल्यानंतर आम्ही बसला 2 वाजता बदलापूरवरून सुटते. त्याचबरोबर कल्याण, डोंबिवली, पनवेल मार्गे ही बस पुण्याहून akkalkotला जाते. akkalkotला गेल्यानंतर तेथे लॉज असते आणि त्या लॉजवरती एका रूममध्ये 4 ते 5 जण शेअरिंग्समध्ये राहावे लागतात. त्यानंतर आम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला जातो. आधी पाहूया बसमध्ये काय मजा होते.
डोळा डोळा पायी डावा दौडतो डोळा, डोळा पायी डावा, गेला हरी कुणा गावा, कुणाला नाही तसा ठावा, घुमेना गोकुळात पावा, दौडतो डोळा, डोळा पायी डावा, दौडतो डोळा, डोळा पायी डावा.
टाळ्या जोरात आणि सर्वांनी गाण्याचा आनंद घ्यायचा आहे. सर्वांना
दौडतो डोळा, डोळा पायी डावा, दौडतो डोळा, डोळा पायी डावा. कशी मग पडली गुल पुरती, हरीचा किती करू दावा, दौडतो डोळा, डोळा पायी डावा, दौडतो डोळा, डोळा पायी डावा. देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान, तुझ्या पदी लागो माझे तन मन ध्यान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
सोचेंगे तुम्हें प्यार करके नहीं, सोचेंगे तुम्हें प्यार करके करके.
शुक्रवारी रात्रीचं जेवण करून आम्ही शनिवारी पहाटे akkalkotला पोहोचल्यानंतर येथील हॉटेलमध्ये आम्ही चेक इन करतो. akkalkotमधील गुरुमाऊली गेस्ट हाऊसमध्ये स्वामी भक्तांना राहण्याची उत्तम व्यवस्था. संपूर्ण विला बुक करतो. त्या विल्यामध्ये जवळपास 8 रूम आहेत. एका रूममध्ये 4 ते 5 जण अशी आपली 37 ते 38 लोकांची टीम या akkalkot, Tuljapur, gaangapur, पंढरपूरच्या ट्रिपला येत असते. सकाळी लवकर 1 तासाच्या आतमध्ये फ्रेश होऊन आधी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाला आम्ही जातो. समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेलं हे akkalkot आणि akkalkotला आम्ही दर्शन घेण्यासाठी चाललो आहे. माझी संपूर्ण टीम जवळपास 90 लोकांची टीम्स घेऊन मी चाललो आहे. आणि आज 15 ऑगस्ट, 15 ऑगस्टमुळे खूप 16 ऑगस्ट आहे आज आणि खूप प्रचंड गर्दी आहे स्वामी समर्थांच्या दर्शनाला. तुम्ही बघू शकता हे जे सर्व टोप्या दिसत आहेत हे सर्व स्वामी दर्शनाला बदलापूर स्वामी सेवा tours तर्फे आलेले आहेत आणि या सगळ्यांना हँडल करणं हे माझं काम आहे.
श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांना स्वामी भक्त हो. आज मी akkalkotमध्ये आहे. तुम्ही बघू शकता आज 16 ऑगस्ट, इतकी प्रचंड गर्दी आहे akkalkotमध्ये. दर्शन घेताना तुम्ही इथं बघू शकता वटवृक्ष स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आहोत गाणगापूरला. तर काल सकाळी रात्री चेक इन केलं हॉटेल्समध्ये आणि आता आम्ही गाणगापूरला जाणार आहोत जेवण करून. समर्थ स्वामी भक्त हो, मी आहे आता सध्या akkalkotमध्ये आणि माझी टीम बघू शकता तुम्ही, माझी स्वामी सेवेकरींची टीम मागून येत आहे खूप लांबून. पदयात्रा चालू आहे आणि akkalkot श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन घेऊन आम्ही आता समाधी मठाला जातोय. समाधी मठ, गुरु मंदिर आणि त्याचबरोबर खंडोबा मंदिराचं दर्शन घेतो. सकाळच्या भक्तिमय वातावरणामध्ये पदयात्रा करून गुरु मंदिर, समाधी मठ तसेच खंडोबा मंदिराचे दर्शन घेतल्यानंतर आम्ही जेवण करून गाणगापूरला जातो. akkalkot श्री स्वामी समर्थ महाराजांचं दर्शन झाल्यानंतर समाधी मठ, गुरु मंदिर, खंडोबा मंदिर ह्या सर्व दर्शन झाल्यानंतर आम्ही वळसंगवाडा येथे जेवण करतो आणि त्यानंतर गाणगापूरला जातो. जवळपास 2 तासाचा प्रवास क्रूझर जीपने केल्यानंतर आम्हाला संगम नदीवर जाण्यासाठी ऑटो घ्यावे लागते. नमस्कार मित्रांनो, निघालो आहे आता आम्ही दर्शन घ्यायला संगमेश्वर नदीवरती परब्रह्म. तिथे आम्ही दर्शन घेऊन पहिल्यांदा निर्गुण पादुका मठचं दर्शन घेणार आहोत. 10 लोक बसतात, तर आता आम्ही जेवढे आहेत तेवढे जण राहिलेले निघालो.
नदीच्या पात्रावर गेल्यानंतर सर्वजण हातपाय धुतात. त्याचबरोबर नदीवर दिवे सोडण्याची प्रथा आहे. आपल्या मनात इच्छा व्यक्त करून ते दिवे सोडल्याने आपली मनातली इच्छा पूर्ण होते. येथे अनेक जण पारायणाला बसतात. त्याचबरोबर येथे श्री नरसिंह सरस्वती महाराजांचं मठ सुद्धा आहे. येथे दर्शन घेऊन आपण पुन्हा मुख्य मंदिराकडे जातो. त्यानंतर मुख्य मंदिर गाणगापूरमधील मुख्य मंदिर श्री निर्गुण पादुका मठ हे दत्तात्रयांच्या मठात आपण दर्शन घेतो. त्यानंतर akkalkotमधील अन्नछत्र मंडळ येथे येऊन आपण महाप्रसाद घेतो. आणि आज मी सेवा करण्यासाठी आलो आहे श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळामध्ये. माझ्या 40 लोकांची टीम. जर तुम्हाला इथे सेवा करायची असल्यास तुम्ही इथे सेवेकरी सुद्धा होऊ शकता. दुसऱ्या दिवशी सकाळी पहाटे 5 वाजता आपली बस तुळजापूरसाठी निघते आणि सकाळच्या निसर्गरम्य वातावरणामध्ये प्रथम नाश्ता दिला जातो. नाश्ता झाल्यानंतर तुळजापूरला जाताना
हरिनामाचा झेंडा जाणे रोविला, उभा कसा राहिला विटेवरी, उभा कसा राहिला.
झोपलेत का काय करताय? क्या बात है.
चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरुणी विठू माऊल पाहू. चला चला पंढरीला जाऊ, डोळे भरुणी विठू माऊल पाहू.
काही गरज नाही, आंघोळ केलं ना घरी.
भक्ती मार्ग आम्हाला जाणे दाविला.
कल्लोळाचा काय एवढं पाण्याने उदय उदय सदानंदीचा उदय उदय.
बोल तुळजा भवानी माता की. तुळजापूर तुळजाभवानी मातेचं दर्शन आम्ही घेण्यासाठी इथं आलो आहे. आज 17 ऑगस्ट आणि आज आहे शेवटचा दिवस आमच्या प्रवासाचा. आणि आता तुळजाभवानी माता मंदिराचं दर्शन झाल्यानंतर आपण पंढरपूरचं दर्शन करू आणि त्याच्यानंतर आपण निघणार आहोत, आपल्या रिटर्नचा प्रवास आपला सुरू होईल. तर बघू शकता तुम्ही, हे आहे तुळजा आणि आता सगळे लोक दर्शनाला गेलेत. तो आपल्या श्री स्वामी समर्थ स्वामी सेवा tours तर्फे आपण ज्या लोकांना देवदर्शनासाठी आत पाठवलोय तर ते आता मुखदर्शन घेत आहेत आणि इथूनच मी या खिडकीतूनच त्यांना आता जयचा नारा देतोय. बघूया आता आपण गंमत. घेऊ दे, घेऊ दे, घेऊ दे. महाराज की, akkalkot निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की, तुळजाभवानी माता की, गणपती बाप्पा मंगल मूर्ती चांग बोलो, आई राजा उदे उदे, सदानंदाचा उदे उदे. छू कर मेरे मन को किया तूने क्या इशारा, बदलाए मौसम, लगे सारा जग प्यारा, छू कर मेरे.
बसायला दिली मोटर, मोटरमध्ये बसताना दिसते शिरवळ.
तेवढंच आवाज. हा मोठ्यानं बोला, जवळ घ्या माईक.
मोटरमध्ये बसताना दिसते हिरवळ, दाखवते शिरवळ, शिरवळमध्ये घेतला चुना, दाखवला स्टेशन पुणा, स्टेशन पुण्याला लागले कर, दाखवले मुंबईचे शहर.
आई तुळजाभवानी मातेचं दर्शन झाल्यानंतर आम्ही लांबोटी येथे मनसोक्त पोट भरून जेवण करून पंढरपूरसाठी रवाना होतो. पंढरपूरला गेल्यानंतर प्रथम नदीवरती जाऊन आम्ही नावेचा आनंद घेतो. नावेमध्ये फिरायला 5 ते 10 मिनिट लागतात. त्यानंतर
कळस दर्शन म्हणजे असं कळस बघायचं घरी जायचं, यालाच कळस दर्शन म्हणतात. बरोबर आहे की नाही?
बांधून तर अशा प्रकारे रात्री सर्व देवदर्शन झाल्यानंतर आम्ही डान्स करून आमच्या ट्रिपचा एंडिंग करतो. रात्रीचं पुन्हा एकदा जेवण होतं आणि सकाळी सोमवारी सकाळपर्यंत आम्ही आमच्या घरी पोहोचतो. तर तुम्हाला कशी वाटली ही ट्रिप? बुकिंग करायचं असेल तर तुम्ही संपर्क करू शकता. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. खूप खूप धन्यवाद.